abitkar साहेब.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेसाठी तमाम सगळ्या राशिवडेकरांचे आशीर्वाद मिळावेत या उद्देशानं आज आयोजित करण्यात आलेल्या या जाहीर सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे देशाच्या लोकसभेमध्ये ज्यांचं नाव अत्यंत अपेक्षेनं घेतलं जात आहे ते kolhapur जिल्ह्याचे सुपुत्र, आपणा सर्वांचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा माने, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते शेतकरी संघटनेचे नेते सन्माननीय जालंधर पाटील सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय एकनाथजी चौगले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय शाकीरजी पटेल साहेब, सन्माननीय रवीश पाटील कौलवकर साहेब, सन्माननीय अरुणदादा जाधव, सन्माननीय अजितरावजी पवार, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय पवनजी महाडिक, सन्माननीय बाळासाहेब नवणे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या या गावच्या सरपंच, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य सदस्या, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय दिलीप पाटील, आनंदा शिंदे, सर्व धीरज करळकर, नेजी पाटील, कवडे सर, पाटील सर, सगळेच रावसाहेब डोंगळे, सर्वच्या सर्व मान्यवर. rashiwade गावामध्ये आज या उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपणा सर्वांचे आशीर्वाद मिळावेत, आपणा सर्वांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं 2 टर्ममध्ये केलेल्या कामाच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये सुद्धा या तिसऱ्या टर्मसाठी आपणा सगळ्यांचे आशीर्वाद मिळावे यासाठी आम्ही सर्वजण इथं आलोय. खरं तर rashiwade गावातल्या राशिवडेकरांचं आभार मानावे तेवढं कमी आहे. तुमच्यासाठी शब्द अपुरा आहेत, इतकं प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम सातत्याने या राशिवड्यातल्या प्रत्येक माणसानं मला दिलंय आणि या प्रत्येक माणसानं दिलेल्या प्रत्येक या सगळ्याच्या सगळ्या समर्थनामुळं निश्चितपणानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं अतिशय चांगलं काम करायचा प्रयत्न सुद्धा मी केलाय. या अशा सगळ्या चांगल्या कामाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करत असताना एका बाजूला महाराष्ट्राच्या विधानसभेतलं काम, दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या विधानसभेबरोबर मतदारसंघातल्या विकासाचं काम आणि तिसऱ्या बाजूला या rashiwade गावासाठी सुद्धा मी केलेलं विकास काम, अशा तिन्ही कामांचा लेखाजोखा सुद्धा आपण सर्वांनी सातत्यानं दररोज आपण सगळेजण बघताय आणि त्या सगळ्या दररोज बघितलेल्या कामाच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत समाधानानं, अतिशय उत्साहानं आपण सगळेजण सातत्यानं आम्हा सर्वांना खूप चांगल्या पद्धतीचं समर्थन करताय, खूप चांगल्या पद्धतीने भरभरून आशीर्वाद देताय. आपल्या सगळ्यांच्या ताकदीवरती आणि शक्तीवरती या मतदारसंघातलं प्रत्येक विकास काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न सातत्यानं आम्ही केला आणि तो भविष्यात सुद्धा करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. महायुतीचं सरकार आलं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीच्या एकापेक्षा एक योजना झाल्या आणि त्या योजनांमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम कुठलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की या मतदारसंघातल्या 80,000 महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी म्हणून बनवण्यामध्ये आम्हा सर्वांना यश आलं आणि बघता बघता इतिहास घडला. अनेक दिवस आमच्या सगळ्या भगिनींना एकच काम करायला लागायचं, दुधाचं काम त्यांनीच करायचं, म्हणजे गोठ्यातली सगळी सेवा त्यांनी करायचं, दुधाचं बिल मात्र आमच्या मालकाने घ्यायचं, शेतातलं सगळं काम आमच्या महिला भगिनींनी करायचं, परंतु सगळं ऊसाचं बिल मात्र आमच्या मालकाने घ्यायचं. आणि आता मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सारख्या भावामुळं आता मालकिनीकडे मालकाला पैसे मागायला लागतील अशी परिस्थिती तयार झाली. एवढं चांगलं काम आमच्या सरकारनं आणि आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. या सगळ्या कामाचा उपयोग या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण केला. अतिशय चांगल्या पद्धतीने या केलेल्या कामाबरोबर वयोश्री योजनेचे 13,000 लाभार्थी आपल्या मतदारसंघात आपण केले. 5,000 बांधकाम कामगारची घरकुलं, 5,000 इंदिरा आवासची घरकुलं, 5,000 ओबीसीची घरकुलं, घरकुलाची कामं, व्यक्तिगत लाभाची कामं, ज्याचा उल्लेख मगाशी सन्माननीय जालंधर पाटील सरांनी केला, 7.5 HP पर्यंत सगळ्याच्या सगळं बिल माफ करण्याचा सगळ्याच्या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठीचा एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारने घेतला. असे अनेक निर्णय की ज्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीचं काम करण्यासाठी महायुती सरकारला आपण सगळ्यांनी निवडून देण्यासाठी सुद्धा आदरणीय धैर्यशील माने साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातल्या प्रत्येक ठिकाणच्या लोकांना आवाहन करण्यासाठी ते स्वतः आलेले. मला आपणा सर्वांना विनंती करायची आहे की या मतदारसंघातला ज्याचा उल्लेख सन्माननीय अरुणरावजी जाधव साहेबांनी केला असे सगळे प्रश्न, मग ते धरणांचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, सगळेच्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम केलं आणि बघता बघता अनेक प्रश्न सुटले, बघता बघता अनेक चांगल्या पद्धतीची कामं झाली, बघता बघता प्रत्येक मतदारसंघातल्या माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य आलं. आमदार कोण तर जनता आमदार अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही केलं आणि त्याचा निश्चितपणानं या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. आता माझं आणि राशिवडेकरांचं नातं काय असं ज्यावेळी म्हणू त्यावेळी मी rashiwadeकर आहे, abitkar प्रकाश आबिटकर कुठला आहे तर rashiwadeकर आहे म्हणायला पाहिजे, अशा पद्धतीचं काम मी केलं.
इथं बसलेला बिरदेव समाज, आमच्या सगळ्या धनगर समाजाचे लोक, बिरदेव मंदिराच्यासाठीची मागणी, गावकऱ्यांची मागणी अनेक वर्षाची बिरदेव मंदिराची होती. बघता बघता इतिहास घडला आणि बिरदेव समाजाच्या माध्यमातून मागणी करणारे धनगर समाजाच्या माध्यमातून आणि गावाच्या माध्यमातल्या मागणीच्या माध्यमातून अतिशय सुंदर गावाच्या दृष्टिकोनातून काम झालं. या मतदारसंघामध्ये ज्यावेळेला यापूर्वीचा सांगरुळ मतदारसंघ होता त्यावेळी स्वर्गीय PN Patil साहेबांनी हा पहिल्यांदा पूल केला होता. तो पूल PN साहेबांनी केल्यानंतरचा अलीकडचा आणि पलीकडचा रस्ता सुद्धा परित्यापासून इथला इतका अतिशय वाईट अवस्थेत होता की बोलायची सोय नाही. आता मात्र तो रस्ता नव्हे तर म्हासुर्लीपर्यंत जाणारा, सगळ्यांनी म्हासुर्लीतनं kolhapur पर्यंत जाणारा रस्ता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रशस्त झाला आहे. आपण kolhapurला म्हासुर्लीला निघालोय की शहराकडे kolhapurला निघालोय हे कळत नाही. अशा पद्धतीचे सगळे रस्ते, मग ते चांदे कोते पलीकडे बाजूला असणाऱ्या धामोड परिसरातल्या सगळ्या वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते, हे सगळेच्या सगळे रस्ते झाले. या सगळ्या रस्त्यांच्या बरोबर या परिसराला ज्या पद्धतीने आपण रूप दिलं ते रूप बघितल्यानंतर मात्र आता अतिशय चांगल्या पद्धतीने इथं फिरायला सुद्धा लोक येतील अशा पद्धतीचं सुंदर कॉन्क्रिटीकरण आपण सगळ्यांनी केलं आणि खूप चांगल्या पद्धतीने आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम झालं. या इथं असणाऱ्या पलीकडच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं या तळ्यातलं स्मारक करण्यासाठी आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी, सुहासजी आणि बाकीचे आमचे दत्ता पाटील वगैरे सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीने धावपळ केली त्या सगळ्या कामाला आणि या राशिवड्याचं वैभव भविष्यकाळात तयार होईल अशा पद्धतीचा 3.5 कोटीचा पर्यटन विकासमधनं अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखडा आपण तयार केला आहे की ज्याच्या माध्यमातून कुठलाही माणूस आला तर राशिवड्याच्या तलावावरती येईल. हा एक पर्यटनाच्या दृष्टीने एक उत्कृष्ट अशा पद्धतीचा एक चांगला स्पॉट होईल. जसं रंकाळ्यावरती लोक जातात तशाच पद्धतीनं इथं सुद्धा ते येतील अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करायला निघालोय. हे सगळं काम करत असताना सगळ्या समाजाची सगळी मागणी, थोडक्यात एका वाक्यात माझ्या आमदारकीचा उल्लेख करावा लागेल तर जो जे वांछेल तो ते लाहो असं म्हणावं असं आपण काम केलं. कुणाला दिलं नाही अशातलं म्हणायची काही गरज नाही. नाभिक समाजानं मागितलं, नाभिक समाजाला दिलं. लिंगायत आमच्या पलीकडच्या बाजूला हा हॉल उभा राहिलाय, आपल्या सगळ्यांनी सांगितलं, पलत वीरशैव समाजाच्या सगळ्या लोकांना आपण दिलं. विठ्ठल मंदिराचं आमचे हे दाखवत आहेत, विठ्ठल मंदिराकडे सुद्धा स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या माध्यमातून झालेल्या कामाला नंतर आपल्या टप्प्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून दिलं. गोसावी समाज असेल, कुंभार समाज असेल, म्हणजे कुंभार गल्ली असेल, गोसावी समाजाचं काम असेल, सगळ्या समाजाला, मागासवर्गीय समाज असेल, मातंग समाज असेल, प्रत्येक समाजाला जेवढं आपल्याला देता येईल तेवढं दिलं. बघता बघता एखादा aamdar जर तुमच्यातला झाला तर काय होऊ शकते त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणून मी तुमच्यातलं काम केलं.
प्रकाश आबिटकरांचा,
आणि ज्याचा
आबिटकरांचा.
उल्लेख करायला पाहिजे की ते नागेश्वर मंदिराचा रस्ता, नागेश्वर मंदिराचा रस्ता सुद्धा इतका सुंदर झाला. काल सुद्धा त्रिपुरारी पौर्णिमा होती, अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहात आपण सगळेजण त्या त्रिपुरारी पौर्णिमाला जात होता. पूर्वी आपण जात होता, आता मात्र पंतप्रधान सडक योजनेतनं संजय मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी केलेल्या कामातनं बघता बघता अतिशय सुंदर आणि देखणा असा रस्ता झाला. गल्ली गल्लीतले रस्ते, गल्ली गल्लीतल्या रस्त्यांबरोबर गावाला जोडणारे रस्ते, गावातून पलीकडच्या गावाला जोडणारे रस्ते, असे अनेक कामं आपल्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केली. त्या कामांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने जोडण्याचं काम जे आपण केलं, त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या राशिवड्यातल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर आणि प्रत्येक माणसाबरोबर आम्हा सर्वांचं एक वेगळं नातं जोडलं गेलं. राशिवड्यातले व्यापारी समाज असेल, राशिवड्यातले सगळे तरुण कार्यकर्ते असतील, राशिवड्यातल्या गणेशोत्सवातले अतिशय उत्साही असणारे सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकानं ज्या ज्या पद्धतीनं काही मागणी केली, काही चर्चा केली, काही सूचना केली, त्या सगळ्या सूचनेला खूप खूप पद्धतीनं मदत करण्याचं काम सातत्यानं आम्ही केलं. आणि या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या राशिवड्याचं रूप बदलण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत. दोन गोष्टींचा मात्र उल्लेख करावा लागेल. एक, आमच्या माता भगिनींनी मधल्या टप्प्यात लोकसभेच्या आचारसंहितेनंतर सुचवलेलं स्वामी समर्थ मंदिर, की ज्या स्वामी समर्थ मंदिराच्या साठी सुद्धा प्रस्ताव आपण दिला, त्याला सुद्धा मान्यता देणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम आहे, ते आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर दुसरं काम की आता अलीकडच्या काळामध्ये स्वतः आदरणीय धैर्यशील माने साहेब आहेत, पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्या लोकसभेचे अध्यक्ष सुद्धा म्हणतात की धैर्यशील जी आप बहुत अच्छा बोलते हो, अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय खासदार साहेब आहेत. मी आपणाला विनंती करतो की ज्या पद्धतीची अनेक कामं आपण केली त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं काम काय असेल तर शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी सुद्धा एक महामंडळ आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांच्या अर्थकारणाला अत्यंत चांगल्या पद्धतीची गती देण्यासाठीचं काम, कारण आपण सगळ्यांसाठी केलं, बांधकाम कामगारांसाठी केलं, हॉटेल कामगारांच्यासाठी केलं, नाभिक महामंडळासाठी केलं, सगळी महामंडळ झाली, परंतु शेतमजुरांच्यासाठी सुद्धा जी माणसं शेतात राबतात, दररोज राबतात, अशा सगळ्या लोकांसाठी सुद्धा उद्याच्या निवडणुकीनंतर एका बाजूला विधानसभेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या माध्यमातून आणि आपल्या नेतृत्वाखाली लोकसभेत सुद्धा या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून पुढचीही कामं करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू एवढं निश्चितपणे सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे काम आणि या कामाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला आम्ही सगळेजण काम करतोय त्यावेळेला धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, टिपूक आमचे गोसावी समाज असेल, सुतार समाज असेल, गुरव समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, सगळ्या समाजातल्या सगळ्या माणसांबरोबर एक आपुलकीचं, प्रेमाचं आणि आपल्या सगळ्या कुटुंबाचं एक आपलं नातं असल्यामुळे सुद्धा राशिवड्यात मला पक्ष लागत नाही, पार्टी लागत नाही, नातं लागत नाही, गोतं लागत नाही. मी राशिवडेकर आणि राशिवडेकर आमदार अशा पद्धतीनं तुमचं आणि माझं नातं झालं. मी तुम्हाला सांगतो, 10 वर्ष माझ्या आमदारकीला झाली. मला आठवतंय मगाशी ज्याचा उल्लेख मी नागेश्वराच्या मंदिराचा केला, एक वेळ अशी होती की एका उद्घाटनाच्या निमित्तानं जे पलीकडचे उमेदवार आहेत ते आले होते आणि त्या तरुणांनी त्यांना काळे झेंडे दाखवले होते. त्या काळे झेंड्यातला अर्थ समजून घेतला पाहिजे एवढा की त्यांच्या कामाबद्दलची नाराजी होती, जी लोकांनी मागितली होती त्या कामाच्या बद्दलची नाराजी होती. त्यांना काम समजलं नाही, त्यांना माणसांच्या नसच कळाले नाही, विकास कामाचं रूप कळालं नाही आणि अपेक्षित असणारं आमदारकीचं महत्त्व कळालं नाही. त्यामुळे साहजिकच त्याला काळे झेंडे दाखवले लागले. पण आता मात्र इथं प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्साह, प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणानं सगळे तरुणांचा जल्लोष, ते खूप खूप चांगल्या पद्धतीनं आमचे स्वागत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक कामाच्या निमित्तानं प्रत्येक माणूस आनंद अशा पद्धतीचं काम आपण करतोय की या कामाच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा हेच काम आपण भविष्य काळामध्ये करण्यासाठी आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण, तरुणांची प्रचंड उत्स्फूर्त सहकार्य, माता भगिनींचा प्रचंड आशीर्वाद, सर्व व्यापारी मंडळांचं उत्स्फूर्तपणानं सहकार्य, सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं संघटन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षांमध्ये आम्ही केलेलं काम, त्या कामाच्या माध्यमातून हजारो लोकांना दिलेले वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ आणि त्या लाभांच्या माध्यमातून प्रत्येक माणूस सुद्धा आमच्याबरोबर जोडला गेलाय. त्या सगळ्या जोडल्या गेलेल्या माणसांना मी फक्त एवढीच विनंती करेन की वातावरण अत्यंत चांगलं आहे, त्या सगळ्या चांगल्या वातावरणाला राशिवडेकरांच्या सर्व अतिशय उत्स्फूर्त अशा पद्धतीच्या आशीर्वादांची गरज आहे. ते आशीर्वाद भरभरून आम्हाला द्यावेत आणि अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये उच्चांकी मताधिक्यानं निवडणूक जिंकण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने शक्तीने आम्हा सर्वांना साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. इथून सुद्धा अजून परत gargoti सभा आहे आणि त्या gargoti च्या सभेला सुद्धा आदरणीय खासदार साहेब येणार असल्यामुळं माझं भाषण आटोपतं घेतो, पण भाषण आटोपतं घेता घेता फक्त प्रत्येक राशिवडेकरांना विनंती करतो की आपणा सर्वांचे आशीर्वाद, आपणा सर्वांची ताकद आणि शक्ती आपल्या सगळ्यांच्या जोरावरती ही निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही निघालोय. आपल्या सर्वांचं भरभरून अशा पद्धतीची आम्हा सर्वांना ताकद, साथ, शक्ती आपण सर्वांनी द्यावी आणि ही निवडणूक उच्चांकी मताधिक्याने जिंकण्यासाठी आपण सर्वांनी मला साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.